कराड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. फायनान्स कंपनी आणि बँका यांच्या कर्जाच्या परतफेडीच्या तगाद्याला कंटाळून डॉक्टरांनी गळफास घेऊन जीवन संपवलं. हेमंत रेळेकर असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरांचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं? कराड तालुक्यातील ओंड येथे ही घटना घडली आहे. या ठिकाणी डॉक्टर हेमंत रेळेकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर दीपा रेळेकर हे अनेक वर्षांपासून आपला वैद्यकीय व्यवसाय करत होते. ओंडोशी रस्त्यावर त्यांचे रेळेकर हॉस्पिटल आहे. तर पहिल्या मजल्यावर ते आई, पत्नी, मुलगा आणि मुलगी असे परिवारासह राहत होते. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बुधवारी 1 ऑगस्ट रोजी सकाळी डॉक्टर हेमंत रेळेकर यांनी आवरून नेहमीप्रमाणे आपल्या दवाखान्यात आले. त्यानंतर बराच वेळ झाला, ते घरी परतले नाहीत. हेमंत रेळेकर घरी न आल्याने त्यांच्या कुटुंबियांनी दवाखान्यात जाऊन पाहिलं असता त्यांना एका खोलीत डॉक्टर हेमंत रेळेकर यांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला.